प्रत्येकजण पंचकर्म करू शकतो का? जर करायचं असेल तर कोणतं पंचकर्म केलं पाहिजे, कोणत्या काळामध्ये आपण पंचकर्म करू शकतो आणि कोणत्या व्यक्तीने पंचकर्म करूच नये हे आपण आज जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर अभिलाषा, आयुर्वेदाचार्य. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आयुर्वेद चिकित्सेचे दोन मुख्य भाग पडतात, एक आहे शमन चिकित्सा आणि दुसरी आहे शोधन किंवा संशोधन चिकित्सा. शमन चिकित्सेमध्ये दोष हे जेव्हा कमी प्रमाणामध्ये दूषित झालेले असतात त्यावेळेस आपण तिचा वापर करतो आणि पोटामध्ये औषधी देऊन आपण रोग बरा करतो. शोधन चिकित्सा म्हणजे संशोधन चिकित्सा, याच्यामध्ये दोष हे अधिक प्रमाणामध्ये दूषित झालेले असतात, त्यामुळे आपण ते शरीरातून औषधी, तेल, तूप, काढे यांचा वापर करून शरीरातून बाहेर काढून टाकतो. जिता संशोधनेर्हि तून तेषा पुनरुद्भवः, म्हणजे एकदा का संशोधन चिकित्सेने बरा झालेला व्याधी हा परत उत्पन्न होत नाही. ज्याप्रमाणे झाडाचं मूळ कट केल्यानंतर झाड परत येत नाही, ते झाड नष्ट होतं, झाडाप्रमाणेच आपला जो व्याधी म्हणजेच रोग आहे तोही त्याचं मूळच नष्ट झाल्यामुळे पुन्हा होत नाही. पंचकर्माचा काळ कोणता असावा? कोणतंही पंचकर्म करण्यामागचे ठराविक काळ आहेत, ते कोणते ते आपण जाणून घेऊयात. बस्ती चिकित्सा ही जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये म्हणजेच आषाढ आणि श्रावण महिना जेव्हा असेल त्यावेळेस बस्ती चिकित्सा ही घेतली गेली पाहिजे. बस्ती चिकित्सा ही मुख्यतः वातव्याधीवर काम करण्यासाठी घेतली जाते, म्हणून आषाढ श्रावण महिन्यामध्ये शरीरामधील वात हा खूप वाढलेला असतो, त्यामुळे आषाढ आणि श्रावण महिन्यामध्ये स्वस्थ व्यक्तीने आपलं स्वास्थ्य टिकवण्यासाठी बस्ती चिकित्सा घेतली गेली पाहिजे. त्यानंतर सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिना. सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये पावसाळ्याच्या थंडीनंतर उष्णता वाढते आणि शरीरातील पित्तदोष हा अधिक वाढतो. हा वाढलेला पित्तदोष बाहेर काढण्यासाठी या काळामध्ये विरेचन चिकित्सा घेतली गेली पाहिजे, जेणेकरून पित्ताचे जे व्याधी आहेत ते होणार नाहीत. त्यानंतरचा काळ आहे मार्च आणि एप्रिल. मार्च आणि एप्रिल महिन्यामध्ये तुम्ही वमन केलं पाहिजे, कारण हिवाळ्यामध्ये आणि दिवाळीमध्ये आपण जे गोड पदार्थ खाल्लेले असतात आणि हिवाळ्याच्या थंडीमुळे शरीरामध्ये जो कफ साठलेला असतो तो कफ उन्हामुळे वितळायला सुरुवात होते आणि आपल्याला कफाचे विकार व्हायला सुरुवात होते. त्यामुळे हे जे कफाचे आजार आहेत ते होऊ नयेत म्हणून या काळामध्ये वमन केलं गेलं पाहिजे. त्यानंतर आहे रक्तमोक्षण. रक्तमोक्षण हे देखील सप्टेंबर आणि ऑक्टोबर या महिन्यामध्ये केलं गेलं पाहिजे, कारण त्या काळामध्ये रक्त आणि पित्ताचे व्याधी हे वाढलेले असतात, त्यामुळे रक्तमोक्षण हे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये वर्षातून एकदा नक्की केलं पाहिजे.
याचबरोबर हे सर्व काळ आहेत हे स्वस्थ व्यक्तीने आपले स्वास्थ्य टिकवण्यासाठी पंचकर्म करायचे असतील तर त्यासाठीच आहेत. परंतु वर्षभरामध्ये कधीही आपल्याला असणारा जो आजार आहे त्या आजाराच्या अवस्थेनुसार आणि पेशंटच्या गरजेनुसार आपण कधीही कोणतेही पंचकर्म योग्य वैद्यांचा सल्ला घेऊन करू शकतो. आता पंचकर्म कोणी करू नये? पंचकर्म हे प्रत्येकजण करू शकत नाही का? लहान मुले आणि अतिशय वृद्ध माणसं यांच्या शरीरामध्ये ताकद कमी असते, त्यामुळे पंचकर्मामुळे त्यांना अजूनच अशक्तपणा येऊ शकतो, त्यामुळे या लोकांनी पंचकर्म करू नये. गर्भिणी म्हणजेच ज्यांना प्रेग्नन्सी आहे अशा स्त्रियांनीही किंवा सुतिका ज्यांची नुकतीच डिलिव्हरी झालेली आहे अशा बायकांनी, अशा स्त्रियांनी पंचकर्म करू नये. ज्यांना कोणती तरी इंजुरी झालेली आहे, मार लागलेला आहे अशा लोकांनी पंचकर्म करू नये. अजीर्ण झालेलं असेल, जे लोक अतिशय दुर्बल आहेत, ज्यांनी उपवास केलेला आहे म्हणजेच अतिशय सडपातळ असणारे अशा ज्या व्यक्ती आहेत अशांनीही पंचकर्म करू नये. आता कोणतं पंचकर्म हे कोणी करावं हे आपण पाहूयात. सर्वात प्रथम वमन. वमनाला ही प्रथम चिकित्सा असंही म्हटलेलं आहे. तर असं हे वमन आहे हे कोणी कोणी केलेलं किंवा कोणत्या आजारांसाठी वमन केलं गेलं पाहिजे हे आपण आता पाहूयात. ज्यांना ॲलर्जीचा त्रास होतोय, खूप दिवसांपासून खोकला येत आहे, दम्याचा त्रास आहे, वारंवार ज्यांना सर्दीचा त्रास होतो, त्वचा विकार सोरायसिस सारखे जे आहेत किंवा इतरही जे त्वचा विकार आहेत त्यांच्यामध्ये थायरॉइड डिसऑर्डर्स आहेत, डायबिटीस आहे, अंगावर सूज येते, मानसिक विकार ज्यांना आहेत, पांडू, पित्त वाढणं, ज्यांना ॲसिडिटीचे त्रास होतो अशा लोकांनी, त्याचबरोबर ज्या लोकांना कफाचे विकार आहेत त्या लोकांनी वमन ही चिकित्सा घेतली पाहिजे. आता विरेचन कोणी करायचं हे आपण पाहूया. ज्या लोकांना वारंवार डोकेदुखीचा त्रास होतो, तळ हात तळपायाची आग होते, डोळ्यांची आग होते, सर्व अंगाची आग होते, ज्यांना वारंवार ताप येतो, त्वचा विकार आहेत, डायबिटीस आहे, भगंदर, अर्श, पोटामध्ये ज्यांना कृमी सारखे होतात, पांडूमध्ये पित्ताचे जे विकार आहेत त्यांच्यामध्ये कावीळ, काविळीमध्ये तर विरेचनाने खूप फायदा होतो. श्वास म्हणजे ज्यांना दम्याचा त्रास आहे, वारंवार खोकला येतो, मानसिक आजार आहेत, वात रक्त, वंध्यत्व म्हणजेच इनफर्टिलिटी, उदररोग म्हणजे ज्यांना पोटामध्ये पाणी साठलेलं असतं त्याच्यामध्ये नाकामधून रक्त येणं, मूत्राचे विकार म्हणजेच लघवीच्या संबंधित असणारे आजार, पोट साफ न होणं, गलगंड म्हणजे ज्यांना थायरॉइडचे आजार आहेत अशा लोकांमध्ये विरेचन चिकित्सा केली गेली पाहिजे. बस्ती चिकित्सा. बस्ती चिकित्सेला अर्धचिकित्सा असंही म्हणतात. असा कोणताही व्याधी नाही की जो बस्ती चिकित्सेने बरा केला जात नाही, परंतु मुख्यतः वात विकारांसाठी बस्ती ही अत्यंत फलदायी म्हणजेच तिचा अतिशय उपयोग होतो. त्याचबरोबर वातासोबत जर पित्ताची दृष्टी झालेली असेल तर बस्तीचा उपयोग फार जास्त प्रमाणामध्ये होतो. पॅरालिसिस झालेला असेल, ज्यांच्यामध्ये अंगामध्ये ताकद कमी आहे, मांस अस्थि यांचा क्षय झालेला आहे, पोटामध्ये कृमी आहेत, अतिसार आहेत, कोलायटिसचा ज्यांना त्रास होतो, मलावष्टंभाचा ज्यांना त्रास होतो, इन्फर्टिलिटी ज्यांना आहे, वारंवार डोकेदुखी, कान दुखणे, मल आणि मूत्र यांचे वेग ज्यांना येत नाहीत, ज्यांना संधिवाताचा त्रास होतो, हृदयरोग आहे, अंगावर टोचल्याप्रमाणे वेदना होतात, या लोकांनी बस्ती चिकित्सा घेतली पाहिजे. रक्तमोक्षण. रक्तमोक्षण म्हणजे दूषित रक्त सेरेवाटे बाहेर काढणे. एकतर आपण त्याच्यासाठी जलोकांचा वापर करू शकतो किंवा इंट्राकॅथने आपण सिरेतून रक्त काढून टाकू शकतो. रक्तमोक्षण हे पित्त आणि रक्तविक यांच्यामुळे होणारे जे विकार आहेत यामध्ये प्रामुख्याने वापरलं जातं. जेव्हा त्वचेचे विकार असतील, तळ हात, तळ पाय, डोळे यांची आग होते, सर्व अंगाची आग होतीये, मायग्रेनचा त्रास ज्यांना होतोय, व्हेरिकोज व्हेन्स ज्यांना आहे, संधिवात, वात रक्त यासारख्या आजारांमध्ये रक्तमोक्षणाने खूप फायदा होतो. नस्य म्हणजे नाकामधून औषधी वनस्पतीचा रस, काढा किंवा औषधाने सिद्ध केलेलं तेल किंवा तूप नाकामध्ये टाकणे. ऊर्ध्वजत्रुगत व्याधी म्हणजेच आपल्या खांद्यांच्या वरचा जो आपल्या शरीराचा भाग आहे त्याचे जे काही आजार आहेत त्या सर्व आजारांवर आपण नस्य करू शकतो. मुख्यतः मनोविकार आहेत, स्ट्रेस लेवल जास्त असेल, वारंवार सर्दी होते, सायनोसायटिसचा त्रास होत असेल, नाकातून रक्त येतंय, कान, नाक, घसा, डोळे, चेहरा, मानेचे आजार या सर्वांवर नस्याचा उपयोग केला जातो. आत्ता पाहिलेल्या माहितीनुसार कोणतं पंचकर्म आपण करून घेतलं पाहिजे हे आपल्याला समजलंच असेल. त्यानुसार योग्य ते पंचकर्म आपण नक्की करून घ्याल. धन्यवाद.